नमस्कार मित्रांनो, आली बघा. म्हणजे काय मी सारखीच येत जात असती, पण आता आजीला बरं नव्हतं म्हणून आली. तर का तिकडे आजी बसली, आजी तिथं वारवसाला बसली होती पलीकडे बिरवा माझ्यात. आम्ही दिसलो का आली आमच्या पुढे, ती येऊन बसली घरी. मग इनीनं दिलंय सफरचंद चिरून, ती नको नको म्हणते, जिवले तरी दिलं इनीनं चिरून. ती आ अगं ती जेवण केलंय म्हणत होती, पुन्हा खाते ग.
खाऊ दे घ्या, खाऊ दे की अगं. मग पुन्हा आणि खातेल्या आता माझ्या देखत एक फोड खाऊ दे.
हा म्हणजे तिच्या मनाचे समाधान होते.
मग काय.
आहे का नाही? बसलो येऊन, गरम होतंय, लाईट पण गेली आहे इथं. आणि मामीचं मासं तळाय चालू आहे. तर मामी ना आम्ही अकलूज मध्ये होतो, अकलूजच्या मागे वेळापुरात होतो तेव्हा ती मासं कालवून ठेवतं. तुम्ही आला का जवळ जवळ मग तळाय घेते म्हणले उद्या. मामा आज कुठे गेला नाही का? का जाऊन आलो?
लग्नाला गेलत.
लग्नाला गेलो.
आता तुम्ही यायचंय म्हणल्यावर नाही ते गेलं मग कुठं.
होय.
काल सलाईन लावून आणली या बाचीला.
होय, बाकी काय नाही, सारखीच आजारी.
दोन दिवस धुमडा पडला त्या बारामतीच्या माणसानं.
होय, काम असतंय त्यांना.
ही आजी बी आहे बघा आपली इथं, आईची मावशी, ह्या आजीची ही बहीण. ती आजीची तर बहीण बघितली आमच्या शेजारीच आहे. ही आजीची ही बहीण आहे बघा. ती आईची मावशी आणि ती बाची मावशी. आजी बी आजीला बरं नाही म्हणून थांबले. आई बी हो का तिकडून आली, हो का इथं थांबले. आईकडे दाखवा की.
नको ऐकत राहू दे.
नको ऐकत राहू दे. अण्णाला कुठे घालवलं तुला?
अण्णा झोपल्या तर
अण्णा पाहुण्याच्या येऊन बी झोपते का?
मग काय काम करा पाहुण्याचं?
आणि रायसर कुठं जायचं?
रातभर झोपायचं, रातभर झोपायचं.
बोलावा बसावा.
रासार नाईन्टी टाकाय.
नाईन्टी घेऊनच झोपल्या ते.
सासऱ्याचा शेडव काढून घ्यावा लागेल आधी.
घेतल्या तरी सासऱ्याचं नाईन्टी टाकल्या बी घेतलं ते काढून.
सासऱ्या नाईन्टी टाकली का लय जीव ती सासरे.
खाल्ले की काय?
लाईट नाही मग
देऊ आणखी.
नाही
उकडायला लागले आता, धुवून गरम व्हायला लागले आता.
हा गरम व्हायला लागलं.
इथं काय
बरं आहे का आजी ग?
बरं आहे.
काय त्रास नाही आता ना?
नाही झालं तर ते काय
आणले का गोळ्या? नाही घेतलं,
काल आणलं
आणले ते.
आणले का?
हं.
पिशवी गच भरूनच आणली.
अकलूजला नेलतं दवाखान्यात, तिला चपटून आणलं दवाखान्यात आणलं, चपटून हे तिला गोळ्या औषध आणलं, ते घरी आणलं रात्री.
तिथं जाऊन ती
उकडतंय लय बाय.
गजानन थोडं करा.
ऊन लय पडलंय, तावतय. येईल इकडे पाऊस आज.
हम्म, काल आलता की आमच्या इकडं.
काल आलता येतोळा.
आ
आमच्याकडे पाऊसच नाही आता, महिना होऊन गेला, महिना होऊन गेला आहे ना.
कवाडा असं कर जरा, लय ते गरम व्हायला लागलं.
काल परवा दिवशी पाणी पाणी झालं.
आणि तसं राहू द्या, तसंच बरं.
आमची बाजरी आली पाण्याला, विहिरीत पाणी नाही, पाऊसच नाही.
पाऊस कसं काय नाही तुमच्याकडे?
हम्म, पडायला पाहिजे.
कुठे इकडं रोज येतोय पाऊस.
आमच्याकडेच येत नाही, जिथं नदी आहे तिथंच येतय.
कसं काय? अयो, आम्ही तर म्हणतो तुमच्याकडे लय पाऊस असेल.
कशाचा पाऊस आहे आमच्याकडे?
काय करावं बाया
गुड्या
बाजरी तरकाटले, मकाचं तेवढं एक भिजवान निघले चांगलं.
आता बाजरी नेलं कुठल्या आल्या तुला बाजरी आता
उकळत आहे का? काढते काढ.
कशाला नाही
चांगल्या आल्या
निघत आहे का?
खुरपून
चांगल्या आहेत.
नाही निघत.
टाकले ते आता.
काय करावं ग आता, पाणी पाहिजे त्याला.
निघतंय की.
मामीन मास बघ कसं तळलं.
मामीचं मासा आता काय समजा नाही, युट्यूब फॅमिलीला पण लय वेळा बघितलं असते ना, त्यांना बी वाटत असेल आता ही निलेश भाऊ पूनम ताई सारखी मासं खाते ते,
होय होय.
मग या की त्यांना बी घेऊन खायला.
आपण बी जावा. इतके आल्यावर कधी करायचा? युट्यूब फॅमिली का थोडी आहे.
काय ते ना, ज्याला खाऊ वाटतंय त्याला या म्हणायचं.
हा, या बघा आमच्या मामी, माझ्या आधी मामीच बोलवते त्या. या आमच्या मामीचं बी असंच आहे, किती माणसाला तर खपते ती. या येतील तेवढी चांगली आहे ती.
सफरचंद खा.
द्या मॅडम.
दे की सफरचंद
ती बी आजारी पेशंट आहे.
अगं ते ऍपल खाऊन तर जास्त झालं परत नको वाटतं.
होय.
ती खाऊन जास्त होतं काय?
पुन्हा खाऊ.
जुलाब लागले, वीस हजार गेले दवाखान्यात.
जास्त म्हणजे डायजेशनला हार्ड असतं ते.
काय झालंय तुला? ती मावशी आहे बघा माझी तिकडं.
गप्प आहे बाई. मावशी बिवशी नाही इकडं.
मावशी नाही काय माझी?
तुझी मावशी आहे, दाखवू नको मला तिकडं.
सास सासूबाई बारकी सासू आहे म्हणून आमची.
काय देऊ तुम्हाला? हो का, ह्याने हात धुवा.
पाणी.
काय देऊ बाया तुला, काय देऊ?
काय झालं ग तुला?
हं? काय खायचं?
व्हिडिओ चालू
दिद्याला दे की आणतो.
तुला नाही दाखवत नाही ते.
काय खायचं दुधू?
दिद्याला दे की गोळ्या दिद्याला दे.
जाऊ दे, आवाज तुला कोण ओळखायचं?
दिलं तुला ग, देऊ का? काय खायचं
नको बाई, आमच्या इकडे सांगते तुला.
सांडू नको.
पिलिया?
बस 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 बस.
अय्यो,
हं, घे देता.
किती भारी बघ की, आल्या आल्या गरम गरम मासे आहेत.
लय गुणात आहे ग बाया, लय पिली भारी आहे ते, लय
घे घे.
कायमच असते तर बिन माशाचं कधीच जात नाही.
गुणाची.
आज तर म्हणलं रविवारचं आलं सुट्टी भेटल, आज बी केलं.
उन्हा तानाची आली लेकरं समजा.
बरं झालं आला होता.
सकाळी किती वाजता निघला आता? लवकर निघला आता.
म्हणजे दुसरी पाहुणं ही आले ना संध्याकाळचं असतात ना, तुमच्या वेळेस दुपारचं असतात.
निघालो होतो हा, मळवणीमध्ये थांबलो होतो आम्ही त्या ताईंच्या तिथं.
होय.
हा, तरी म्हणलं लवकर बारा वाजेपर्यंत येतो म्हणलं होतं.
तिथं तिथं पण नाही लय वेळ थांबलो, चहा पिरून लगेच आलो तिथनं.
बघितला की व्हिडिओ आम्ही
हा,
आणि ती आमच्याकडं.
गणेश तिथं बरणीच्या थोरल्या
हम्म.
दहा पाच मिनिटं जाते तीच बसायला बोलायला आलं म्हणजे काय
मग व्हिडिओ बघितला आम्ही.
हा, चहा पिरून लगेच थोडं दहा पंधरा मिनिटं थांबलो, निघलो लगेच.
लगे लगे मनुष्य निघतंय का माघारा? हा,
सकाळी किती वाजता निघाला?
सकाळी अकरा वाजल्याची चटणी नाही दादा आला त्यामुळे वेळ झाला, दहा वाजताच निघलो, पण ते यायला आलं त्यामुळे
नाही म्हणलं आता इथं येते ते अकरा एक बारा एक वाजायला म्हणलं यायला.
बस तिथं बरं.
एक वाजेपर्यंत आम्ही बरोबर आलो असतो, पण जरा सावकाश झालो आम्ही.
हम्म. लांब आहे, जवळ म्हणतो पण मस्त लांब आहे लोटवाडी सुद्धा.
बापूला का आणलं नाही?
तर काय करायचं, यायला आपल्यापाशी ह्या याय पाहिजे की सारखी येऊ देत
येऊ देत नाही ते आता.
येऊ दिलं नाही काय?
नाही ते. हम्म, बड्डेला म्हण आलती तर लगेच तिला घरात घालून कावायला लागली.
होय. लेकरांनी काय केले व?
हम्म, काय नाही पण ती येऊ देत नाही ती की.
मासं खाल्लं असतं का नाही?
बापूला वाटत होतं सकाळी या बाबा मी जाणार मी जाणार, पण आम्ही यायच्या टायमिंगला आईनं बराबर नेलं.
हम्म. ये तू म्हणलेलं मला मासं खायला.
म्हणला होता फोनवर, पण ते नाहीच की आईने येऊ दिलं नाही.
मग
तेव्हा
नाही येऊ दिलं, काय
होय.
होता पोरात खेळाय आलता, ती होती इकडं तिकडं मसरांचं बघत होती दाराजवळ.
करायचं आता?
तेव्हा या दीदी आल्यावर देतो बघा आम्ही बी खाया प्यायला. ते नाही येऊ देना झाल्यावर काय आता काय करावं का त्या लेकरासने कावण्यापेक्षा मारण्यापेक्षा आपलं गप बसलेलं बरं.
लेकरांना द्यावाच लागतंय. लेकरांना काय करायचं?
मग
आपल्यासारखीच लेकर आहे ती बी.
अ सासूबाई बोला की.
बोला. काय बोला.
गाम्यान वाला गार झाला की.
नाही बोली झाली.
सासूबाई लय वैतागले त्या बघा तुमच्या.
का?
कोणावर? जीवनावर.
जेवणावर जेवणावर.
जीवनावर वैतागले ते जर वेळेस नाही, पण ह्या वेळेस जरा लयच वैतागले दिसते.
जीवनावरच वैतागले ते.
दरवेळेस म्हणते हाय असं जगायचं, आता म्हणते नको बाया जीवन असलेला बरा म्हणते आता.
आता अण्णाला उठवून जेवायला घातलंय बळच.
होय.
हं.
मी आता म्हणलं घाल बाया कवा पडलाय पाहुणा पिऊन, काय डाळ्याला चिटाकल्यावर चांगलं आहे का?
नाही तिकडं टाळीला गेली.
अगं ते पेलेलं असतं काय चांगलं आहे वय तेव्हा.
एक गोड सोडाय नाही
पाहुण्याला कळायचं नाही का मग ते?
टँगोचा.
पाणी ओतलं, पाणी
आता काय
अगं गावाकडे बी तसलं पाहुण्याच्यात आले तर गप्प बसावं, सासरवाडी आहे की.
ओतलं किसनानं. किसनानं पाणी ओतलंय.
गावात म्हणते त्यांना ह्या पण बारीनं जरा बोलली पण नाही बोलली का आपण त्यांना, पण उगाच उगाच कालवा कर पिऊन गप्प बसत नाही तर बघ, शांत बसत नाही.
म्हणजे पेल्यावर दोन घोट गेलं का तोंड हलतं पटा पटा पटा.
बिन पेता सकाळी लागलं होतं सासूचं जावायचं.
हा शांत बसा जा म्हणलं जरा, पिऊन गप्प बसावं, कालवा करू नये म्हणते.
तिथं केस असा पुसत आहे, तिथं असं कर, तिथं तसं कर, मध्येच कालवा करते ते.
मासा गार व्हायला लागलं, कवा खायचं?
वाढलं तर खायला.
<laughs> वाढलं तर काय नाही. ताट घ्या.
खात्याला थांबा आता, सगळे सगळंच खात्याला की आता.
खाऊ द्या की गरम
ए बाय
जरा
गरम.
काय मग लेकाला पहिल्यांदा खायला घालायचं, एक
गॅस बंद झाल्यावर जरा गरम होईल ग.
मग
गाणं तळला का लेकाला घालायचं.
गरम गरमच चांगलं लागतं. म्हणून तर तुम्ही तुम्हाला फोन लावला होता कुठं आलाय म्हणून, मग तळायला घेतलं.
वाडा वाडा
बघत बघत खाते जाऊ दे.
वाडा तिच्या ईर्षे वाडा मला इकडं.
दिसते
माझ्या ईर्ष्येवर
खावा खावा.
आणि त्या सांडशील.
पोरांना बी पा द्या.
खाली बस, खाली बस गुडो, खाली
टोपण लावून ठेव, टोपण
ठेवू लावून
बस, खाली बस,
लाव, लाव टोपण आता.
मासे खायचे ना आता.
आता मासं खा.
खाली बस.
अकोल्याला चाललं म्हणलं का मासं खायचं माहितच असतंय. वगैरे आजीला म्हणत होती मी मासं खाय चालली.
आका आमची एवढी शांत असते,
काय झालं वगैरे आजीला आणायला मग?
आता लय शांत आहे आता.
तिची मका भिजवायची, हे करायचंय ते करायचंय.
आता लय शांत आहे बाई ती, पूर्वी जन्माचीच आली कोण काय माहिती, इतकं तिचं शांत स्वभाव आहे ती.
होय.
त्यांचे आका आहे.
लय शांत आहे.
ती आहे का नाही घरात अशी लय भारी.
हा
तिचा कवाच कालवा नसतो, तिथं पण लय कालवा नसतो तिचा, शांतच असते ती,
हा कोठं पण जाऊ दे, शांत असते एकदम.
लेकरांना बी त्याच्या.
कुठंच नाही ती कडाकडाच करत नाही. तिला खायला दिला तरी बरं वाटतं बाई.
मामी तुझा बाहेर येडा मारून ये, हिला लय उकाडतो. जा येडा मारून ये बाहेर. पण तुला बी आलाय घाम, जा येडा मारून
तिला बारीक टाकल्याने वाटतं इथं.
नाही खाऊ दे की मासं खाऊ तिला, मासं खा बस आता.
ये, तुला मासं खाय देते. येडा मारून येऊ दे एक थांबा वारा पिऊन जा मग.
बरं वारा इथनं पिऊन या, वारा पिऊन या,
तिला जरा उकाळत
हाय आजी बाहेर लांब लय जाऊ ना
ओकाडतं जावा.
त्यांना
कुत्रा.
लाईट नाही की फॅन.
हाय हवा लागते इथं, हवा लागत हवाच
लांब जाणार कुत्र चावल तिकडं.
कुठं चावत नाही कोणाला.
लाग नाही इथं, सकाळ धरणं असलं.
मित्रांनो या मासं खायला आता भाकर खायला नुसती मासं खायचं,
भाकर बी खायची आमटी केली की जाऊ पलीकडे.
ते पण कसं रेटून.
लोक कुठल्या कुठल्या हॉटेलाची नावं देणार ठेवून ते हॉटेलात जाते ती मासं खाय. आम्ही मामीकडे येतो
हम्म आम्ही मासं खाण्यासाठी हॉटेलला जात नाही, इथंच येतो डायरेक्ट.
त्याचं हॉटेलात गोड ना धर.
इथं मासं खाल्लं का त्याच्यावर नंतर तीन महिने लागू, दोन महिने लागू, महिना लागू, इथंच खायचं पुन्हा.
अकोल्याचं मासं फेमस आहे तो.
हा आक
उचलीला.
अकोल्यात येते तर मासं, कंदरचं मासं येते तिथं.
अकोल्याचं मासं फेमस आहे बरं, अकोल्याची मामी फेमस आहे हो.
आचारी पण त्यासाठी चांगला.
हं.